भाऊ, काय झालं?
काय झालं होतं? काय झालं होतं?
काय झालं होतं?
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
नाही नाही, काय झालं होतं?
हा, बरं, तुमचा उमेदवारी अर्ज मागे घेतला का तुम्ही?
काय?
नाही, भरलाय फॉर्म.
फॉर्म भरला, पण तुम्हाला कोणी काही दादागिरी केली, दम दिला काय? काय झालं काय तुमच्याबरोबर?
बिंदास बोला, बिंदास बोला, घाबरू नका, बिंदास बोला.
बोला बोला. तुम्हाला कोणी मारलं? हे मारलं हा?
ते मला नाही सांगता येत कोणी मला.
तुम्हाला कोणी मारलं?
मला नाही सांगता येत.
मारलं की नाही?
चष्मा तुटलाय तुमचा, चष्मा तुटलाय, मारला का तुम्हाला?
पण मग मारलंय की नाही? मारलं आहे की नाही?
शर्टच्या गुंड्या भरल्या, शर्ट मला नाही सांगता येणार कोणी.
कोणी?
तुम्ही आता अर्ज मागे घेतलाय का काय?
नाही अजून.
तुम्ही अर्ज भरला होता का?
हो.
बरं, मग निवडणूक तुम्ही लढवणार की नाही लढवणार?
लढवणार आहे.
हा, पण मग काय झालं नेमकं इथे? काय घटना घडली होती?
काय नाही, फक्त शर्टच्या शर्ट वाढला.
कोणी केलं? कोणी केलं?
कोणी मला नाही सांगता येणार.
हा, पण किती लोक होते?
पाच सहा लोक.
तुमचा कोणावर आरोप आहे?
कोणाच नाही.
नाही, तुम्ही कोणाशी चर्चा पण करत होता, एका उमेदवाराशी बोलत पण होता तुम्ही मगाशी.
होतो ना.
हा, मग काय झालं ते? काय संवाद होता?
काही नाही, आमचं आमचं चालू होतं.
हा, काय?
हा, पण काय चालू होतं? कशावरून उमेदवारी अर्ज?
दमबाजी केली का तुम्हाला काही? तुमच्या बोलण्यामध्ये भीती भीती दिसते.
पत्रकारांना इथं मारहाण होते, आपण बघू शकता. आमदाराच्या इथं मारहाण होतीये, पत्रकारांना सुद्धा मारहाण झाली आमदाराच्या उपस्थितीमध्ये. आमदाराचे कार्यकर्ते मारहाण करत आहे, आपण बघू शकता. आमदाराचे कार्यकर्ते मारहाण करत आहे, आपण बघू शकता.